बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, सर्व सुविधा विनाशुल्क. उपलब्ध सुविधा: बचत खाते का बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस, बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनाशुल्क. बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, आटपाडी, जिल्हा सांगली.
सांगली उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कामाचा धडाका, खानापुरातील छत्तीस गावात टंचाई घोषित. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कामाचा धडाका आज खानापूर मतदारसंघातील लोकांना अनुभवायला मिळाला. माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी अजित पवारांना खानापूर मतदारसंघातील पाणी टंचाई परिस्थितीबाबत भेटून माहिती दिली होती. या भेटीला अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तास होतात ना होतात तोच शासनाकडून तब्बल छत्तीस गावांमध्ये टंचाई घोषित करण्यात आली आहे. तसेच पाणी टंचाईच्या अनुषंगाने तहसीलदार आटपाडी यांच्या मागणीनुसार आटपाडी तालुक्यांमध्ये एकूण सहा गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे. सध्या स्थिती एकही पाणी टँकर मागणीचा प्रस्ताव प्रलंबित नाही. तसेच चारा टंचाई अनुषंगाने तालुका कृषी अधिकारी खानापूर व आटपाडी यांच्या मागण्या मागविण्यात आला होता. यानुसार काना खानापूर तालुक्यातील एक लाख एकोणीस हजार सातशे एकसष्ट टन तसेच आटपाडी तालुक्यात एक लाख तीन हजार नऊशे पंच्याण्णव मेट्रिक टन चारा उपलब्ध आहे. त्यानंतरही चाऱ्याची गरज पडल्यास त्या अनुषंगाने आवश्यक ती कारवाई करण्यात येईल, असेही प्रांताधिकारी डॉक्टर बादल यांनी म्हटले आहे. सर्कलमध्ये शेतीसाठी टेंभू आणि ताकारी योजनेतून पाणी सोडण्याची व्यवस्था, पिण्याचे पाणी टँकर सुरू करा, जनावरांसाठी चारा छावणी, चारा डेपो सुरू करण्याबाबत शासन स्तरावरून निर्णय होण्यासाठी संबंधितांना योग्य ते आदेश द्यावेत, अशी विनंती करणारे पत्र दिले.
मात्र संबंधितांना योग्य ते आदेश द्यावेत अशी विनंती करणारे पत्र दिले. मात्र या घटनेच्या पुढचे अठ्ठेचाळीस तासात विट्याच्या प्र प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांनी वैभव पाटील यांना एक पत्र दिले आहे. या पत्रात खानापूर मतदारसंघामध्ये चार छावणी, चार डेपो आणि पाणी व्यवस्था करण्याबाबत आपण जे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन दिले होते त्यावर तात्काळ कारवाई करा करत खानापूर आणि आटपाडी तालुक्यातील अनुक्रमे चौदा चौदा आणि पंचवीस गावांमध्ये पाणी टंचाई घोषित करण्यात आलेली आहे.
गणपती व गणपती मूर्ती डेकोरेशन सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण करगणी पोलीस स्टेशन समोर करगणी. श्री शॉपिंग मध्ये अवश्य भेट द्या. आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा Sangli. Morya steel and furniture. Morya steel and furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya steel and furniture. Proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya steel and furniture. Morya steel and furniture, Miraj, Pandharpur road, Sangola. Hotel Samrajya family restaurant, A C non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील.
परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारचे बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस. भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, L I C service centre. L I C च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, M R D M R D T U S A. चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे, विमा सल्लागार. मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर सदोतीस दहा सदोतीस. विमा सेवा केंद्र.